मी कशाला आरशात पाहू ग बायको. हॅलो.
हॅलो.
हा.
काय काय हो सावकर?
हा.
काय म्हणताय तुम्ही शेठ लोक?
शेठ लोक सावकर, काय झाले तुला?
काय झालंय मला? काय झालेलं नाही. काय सांगितलं असं त्या पलीकडच्या बाईला?
हा.
पलीकड नवीन राहायला आल्या त्या बाईला.
पलीकडे रवी राहिलेल्या ते बाईला काय नाही सांगितलं बाई.
कशाला एवढ्या फुशारक्या मारायचं हो? काय हाय तुमचं म्हणून एवढं करतायसा तुम्ही? त्या बाईला सांगितलंय सवय तुम्ही काय वटपौर्णिमा करतायसा? आमच्या आई बघा जावा पहिलं वटपौर्णिमा करायची, मखमलचा दोरा गुंडाळायची म्हण वडाला.
हा.
मखमलचा दोरा आई गुंडाळत होती वडाला.
ए कुठलं?
आणि म्हण 2 तास म्हण गाव शांत राहायचं म्हण यांच्या आई वडाला गेल्यावर, यांच्या आईनं गुंडाळल्यावर दोरा मग सगळ्या बायका गल्लीतल्या गुंडाळायच्या म्हण 2 तासानं.
हा.
असं होतं वय?
ए चेष्टा काय तर केली मी, त्याने सांगितलं तसलं काय बोलू नाही.
हा.
म्हणजे हाय म्हटलं करत होती, एकनिष्ठ होती सगळे, अशी करत होती असंच काय म्हटलं एक असं.
मग एकनिष्ठ, मग आम्ही काय, आम्ही कसं नाही करतोय हो मग?
अगं मी काय बोललो असेल, काय झालं असेल
मखमलचा दोरा येतोय म्हण, 2 तास गाव शांत राहतंय म्हण, आई वडाला मखमलचा दोरा गुंडाळत्या म्हण. 2-2 तास शांत राहायला काय आई तिथं पारंब्याला झोक्या घेत बसत होती? आणि म्हण आंबा आमचा काश्मीरमधनं येतोय म्हण. अहो काश्मीरमधनं आंबा नसत्यात हो, सफरचंद असतात काश्मीरमध्ये.
असं म्हटलो मी.
काश्मीरमधनं आंबा येतोय म्हण आईला वडाला पुजायला.
अगं चेष्टा करत होती त्यांची ग, तिने तुला.
आणि बायकांच्या वाटीतनी म्हण साडी घालत्या, झंपर घालत्या महागातली. असलं हे कुठलं काय सांगितलं असं म्हणे हे? बायका वट पुजायला जात्यात, मग आमच्या आई वटाला घालत्या ते सगळं एवढं सगळं भारीतलं असतंय म्हण. हे कशाला असलं सांगायचं हो तुम्ही?
अगं चेष्टा केली तिची.
काय चेष्टा केली? मला साडी घेऊन किती वर्ष झाली सांगा बरं. आठवा बघ्या, 12 वर्षात किती वेळा साडी घेतलाय आठवा बरं जरासं. तुम्ही आठवून दाखवायचं कवा घेतलेलं. मी तुम्हाला सफारीचं कापड घेऊन देतो, सांगा बरं कवा घेतलायसा? एक साडी घ्या म्हणता तुम्हाला होत नाही, आणि आईच सगळं एवढं सांगत बसलायसा त्या बाईला.
मी घेणार
कवा गेल तसा एवढं फुशारक्या मारायला तिच्यापाशी?
मी तुला तेवढं बोललेलोच नाही मी, कशाला सांगू एवढं सगळं.
काय सांगा लागलायसा? ती मला सांगाल ती वहिनी मी बेंद्राला तुमच्या गावाकडे येणार आहे, तुमच्या मिस्टरांनी बोलवल्यात म्हण. बेंद्राला तिला कशाला बोलवलायसा गावाकडं? 7-7 लाखाची म्हण 3 बैल पुजतोय म्हण आम्ही. बैलपोळा आमच्यात लय जोरात असतोय म्हण. माहितीये काय गावाकडचं घर पडलंय ते सगळं गळा लागल्यात, आडाने आड तू मोडून पडल्यात, सगळं वली या लागल्या घरातनं. अहो त्या मांजराला दूध नसतंय, पावशेर दूध मिळाला म्हणून सोडून आलो, ते मांजर पाक मरायच्या घायला आलतं दूध मिळाला म्हणून.
हां.
आणि बैल 7-7 लाखाच्या आणून कवा पूजा लागलायसा तुम्ही?
अगं तू एवढं का चिडल्यास कर, मी तिला चेष्टा करायला गेलो, तुझी चेष्टा सांगितलंय सगळं हे.
चेष्टान नाही, ती येणार म्हणाली या गावाकडे तुमच्या लई मोठ्या नसतोय बिंदूर म्हणून, तरी बरं सोन्याची बैल पुजतोय म्हणून सांगितलं नाही सखी.
अगं तुला तू एवढं का चिडल्यास कर, तिनं मला पूजून दे, तुला काय अडचण आहे काय? मग मी काय केलं, बोलाय काय विषय नव्हता म्हणून सुरुवात अशी करूया म्हणलं.
मग कशाला बोलायचंच कशाला तुम्ही खरं? आता माझ्या साडीला 100 सुरकुत्या पडल्यात, मी कसं जाऊ सांगा बरं तिच्या समोर वड पुजायला?
पॅन्ट शर्ट घालून माझा जा, माझ्या पॅन्ट शर्ट घाल तू, माझा पॅन्ट शर्ट घाल आणि जा. हा
तुम्हाला बघा की आता घरला या, तुम्हाला दाखवतो. आणि म्हण पोळ्या करायला म्हण नटनट येतात म्हण तुमच्या घरात बेंद्राला.
कवा म्हणलो ग बाई, कवा म्हणलो पोळीचा काठ तुटत नाही मला, मी कवा म्हणलो?
अंगठ्या एवढं जाड काट असतात म्हणून दंगा करतायसा, आई पोळ्या करत्या म्हणून. आणि त्या बाईला असलं सांगायला असं रेशमागत आमच्या पोळ्या असतात म्हण, मऊ रेशमागत आमच्या पोळ्या असतात म्हण.
कोण रेश्मा? कुठली मऊ रेश्मा? हा.
आणि काय म्हण करणं कपूर इत्या म्हण, तिला पोळ्या तर करायला येतात काय हो सांगा लागलायसा?
कशाला मी एवढं खोटं बोलू ग? काय काय झडती
माझ्या कानातलं खोटं आहे, गळ्यातलं खोटं आहे, आणि तुम्ही असलं ती बाई काय म्हणाल बरं, हिच्या गळ्यात नाही कानात नाही, नवरा उगाचच बडाया मारतोय म्हणून.
सांगायचं तिला इन्कम टॅक्स बसतोय म्हणून आम्ही तसं करतोय म्हणून.
बर या घराकडे या, तुम्हाला सांगतो इन्कम टॅक्स कसला बसतोय ते. आणि आता मला पण 10,000चा शालू घेऊनच घरला यायचं सांगतो, नाहीतर मी घरात थांबणार नाही, मी जाणार माझ्या माहेरला, आणि मी वड पण पुजायला जाणार नाही सांगतो.
तसं काय करू नकोस.
तसं काय करू नकोस म्हणजे मला साडी घेऊन माहित नाही आणि लोकांना एवढं बराया मारताय. या घराकडे या सांगतो तुम्हाला.
हां हां.